दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या विरोधात हे आंदोलन होत आहे.
हमें पाकिस्तान में झेला है तो हमने पता है ना, kejriwal को तो नहीं पता होगी ना।
kejriwal यांनी सांगितलेल्या खोट्या गोष्टींविरोधात हे आंदोलन होत आहे.
आए दिन कभी डाकू बोल देता है, कभी चोर बोल देता है।
kejriwal यांनी पसरवलेल्या गैरसमजाविरोधात हे आंदोलन होत आहे. जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी kejriwal कोणत्याही थराला जातात हे सर्वांना माहिती आहे. खोटं बोलणं ही त्यांची सवयच नाही तर आता त्यांचा स्वभाव बनलाय. सीएए बाबतही ते उग्र विधानं करतायत. शेजारील देशात छळ झाल्यामुळे भारतात आलेल्या निर्वासितांना पाकिस्तानी असं त्यांनी म्हटलं होतं.
मैं पूछना चाहता हूं देश के लोगों से, अगर आपके घर के पास पाकिस्तानी आके झुग्गी लगा के बैठ गए, आप पसंद करोगे?
एवढंच नाही तर kejriwal यांनी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातून आलेल्या हिंदू, शीख, ख्रिश्चन, पारशी, बौद्ध आणि जैन समाजातील लोकांनाही अराजकवादी म्हटलं होतं. शेजारील देशात अत्याचार सहन करून भारतात आलेल्या निर्वासितांना kejriwal यांनी चोर, बलात्कारी, डाकू आणि दंगलखोर असंही म्हटलंय.
बांग्लादेश से, पाकिस्तान से, पता नहीं वो कौन लोग हैं, क्या हैं, सारी कानून व्यवस्था चरमरा जाएगी, चोरियां, डकैतियां, बलात्कार बढ़ेंगे हमारे देश के अंदर, चारों तरफ दंगे फैल जाएंगे।
केजरीवालांनी पसरवलेल्या खोट्या गोष्टींविरोधात निदर्शनं होत असताना kejriwal यांनी अत्यंत निर्लज्जपणे त्यांना पुन्हा पाकिस्तानी म्हटलंय. kejriwal आपला लांगुल चालनाचा अजेंडा राबवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. निवडणुका आल्या की केजरीवालांना आपली पापं झाकण्यासाठी खोट्या गोष्टींचा वापर करायला आवडतं. जनतेला त्यांच्या काळ्या कृत्यांचा विसर पडावा म्हणून ते खोट्या गोष्टींचा मारा करत राहतात. केजरीवालांना खोटं बोलण्याची जुनी सवय आहे. खोटं बोलण्यात त्यांचं प्रभुत्व आहे. प्रामाणिकपणाचं ढोंग करणाऱ्या बेईमान केजरीवालांना देशातील जनता लवकरच धडा शिकवेल.